नमस्कार, आपल्या सगळ्यांचे Social maharastra news चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी.
म्हशीला पाणविण्यासाठी लावण्यात येणारे इंजेक्शन व मानवी आरोग्यास हानिकारक असणाऱ्या औषधांची अवैधपणे चोरटी वाहतूक करताना रिक्षाचालकास मोहाडी पोलिसांनी जेरबंद केले आहे. मोहाडी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक शिल्पा पाटील यांना गुप्त माहिती मिळाली होती की मालेगाव येथून एक इसम हा रिक्षातून म्हशींना पाणविण्यासाठी लागणारे इंजेक्शनच्या बॉटल चोरटी वाहतूक करीत आहे. त्या अनुषंगाने अवदान गावाच्या फाट्याजवळ सापळा रचून रिक्षा अडवण्यात आली. तसेच रिक्षाची झाडाझडती घेतली असता म्हशींना पाणविण्यासाठी लावण्यात येणारे इंजेक्शनाचे एकूण दहा बॉक्स आढळून आले. रिक्षासह एकूण सत्याऐंशी हजार आठशे रुपयांचा मुद्देमाल हा जप्त करण्यात आला आहे. तसेच रिक्षा चालक अब्दुल सलाम निसार अहमद याच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास मोहाडी पोलीस करीत आहेत.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.